सर्वांना good evening. Cardinal Gracias Memorial हॉस्पिटलचे विद्यमान खजिनदार आणि विश्वस्त माननीय श्री जोसफ जॉन अल्मेडा हे आज आपल्या वयाची 75 वर्षे पूर्ण करत आहेत. टाळ्यांचा एक जोरदार कडकडाट त्यांच्यासाठी. सकारात्मक ऊर्जेचा खळखळता झरा असलेला हा अमृत कुंभ आज अमृत वर्ष महोत्सवी वर्षामध्ये प्रसन्न चित्त, हसतमुख, तेजस्वी, ताजा टवटवीत आणि चैतन्याने ओतप्रोत भरलेला दिसत आहे. तरुणाईला देखील लाजवील असा अदम्य उत्साह, अडीअडचणींनाही सहज पायदळी तुडविणारा अनोखा असा आशावाद, ह्या भांडवलाच्या जोरावर श्री जोसफ यांनी ऐश्वर्य, नेतृत्व, प्रसिद्धी, पतप्रतिष्ठा, मान सन्मान, सौंदर्य, सामर्थ्य आणि यश असे अष्टपैलू व्यक्तिमत्व घडवलेलं आहे. त्यांची पत्नी आमची ग्रेसी वहिनी म्हणजे कृपेने भरलेली माऊलीच जणी. आज मला वाटतं तिच्यासाठी सुद्धा एक जोरदार टाळ्यांचा कडकडाट व्हायला हरकत नाही, कारण एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्री असते. तिचा हसरा चेहरा आम्हा सर्वांना हजार हत्तींचं बळ देऊन जातो. जॉयसी आणि जेनेट ह्या आमच्या दोन लेकी म्हणजे आनंद आणि उत्साहाने तुडुंब भरून वाहणारे दोन पांढरे शुभ्र धबधबेच जणू. नेल्सन आणि जेम्सन ह्या आमच्या लाडक्या जावयांच्या नावातच सन हा शब्द आहे, कारण तिथे सनलाईट म्हणजे सूर्याचा लख्ख प्रकाश आणि पोटच्या मुलांसारखी अतुल्य अतूट अशी माया दडलेली आहे. आमची छोटी नातवंड रिशेल आणि इवान परेरा, ज्वेनिल आणि ज्वेल लोपिस म्हणजे वात्सल्याच्या दुधात पडलेली मुग्ध मधुर साखरच म्हणायची. सारे कसे गोड. कुटुंबाला कटुता आणि कडवटपणा जसा ठाऊक नाही, तसा थकवा, आळस, कंटाळा किंवा मरगळ ह्यांचा लवलेश देखील नाही. बालपणी सर्वजण जोसेफ यांना चार्ली म्हणायचे, कारण त्यावेळेला चार्ली चॅपलिन भलताच नावारूपाला आलेला. त्याची तत्परता, प्रसंगावधान, समयसूचकता, विनोदबुद्धी हे सगळे गुण आम्हाला जोसेफमध्ये दिसायचे. पुढे हिंदी चित्रपटामध्ये असरानीचं पात्र अवतरलं आणि घरामध्ये नव्यानेच टीव्ही अवतरलेला.
असरानी दिसला की छोटी मुलं म्हणायची, मम्मी अंकल बघ. एवढे दोघांच्या दिसण्यात, हसण्यात आणि सतर्कपणामध्ये साधर्म्य होतं. असे हसत खेळत जीवन जगत असतानाच जोसेफने ठणठणीत प्रकृती, मायेची नातीगोती, आपला कामधंदा, श्रद्धामय जीवन आणि सामाजिक बांधिलकी जोपासत आलेले आहेत. प्रेमळ पती, ममताळू बाप, चांगला शेजारी, कनवाळू भाऊ, सच्चा मित्र, संवेदनशील नातलग, कर्तव्यनिष्ठ कार्यकर्ता, दानशूर समाजसेवक आणि डोळस श्रद्धावंत अशा नानाविध पैलूंनी श्री जोसेफ यांचे व्यक्तिमत्व नटलेले आहे. कामगारांना ते आपले मालक आहेत याचा जसा सार्थ अभिमान असायचा, तसाच चर्चमधील संघटनांना आपल्यात एक उत्साही सदस्य किंवा पदाधिकारी असल्याचा सोज्वळ गर्व असायचा. आपल्या व्यवसायामध्ये श्री जोसेफ यांनी उंच भरारी मारलेली असली आणि तब्बल 36 देशांची सफर केलेली असली तरी आणि थोरा मोठ्यांबरोबर त्याची उठबस होत असलेली असली तरी ते गरिबांना कधी विसरले नाहीत. वर्गणी म्हणा, देणगी म्हणा, गोळा करणाऱ्यासाठी त्यांच्या घराचे आणि हृदयाचे दरवाजे सताड उघडे असतात. कोणाला जे काही द्यायचं ते अगदी दिलखुलासपणे, स्वेच्छेने, मोकळ्या मनाने आणि हसऱ्या चेहऱ्याने हे शिकावं ते जोसेफकडून. जोसेफ, तुम्हाला अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. दीर्घायुष्य व्हा, सतायुष्य व्हा आणि असेच हसत खेळत चिरतरुण राहा. चित्ती असू द्यावे समाधान. फादर रेमंड, फादर जोसेफ आणि मी स्वतः आम्ही तिघे हे मानपत्र श्री जोसेफ यांना आता अर्पण करत आहोत.